नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
भंडारा तालुक्यातील रावणवाडी, गोलेवाडी आणि येटेवाडी या ठिकाणी बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार संजीव भांबोरे यांनी सांगितलं की बिरसा मुंडा हे आदिवासींचे दैवत असून जल, जमीन, जंगल यावर आदिवासी समाजाचा अधिकारी असून तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. बिरसा मुंडा यांनी जीवाचं रान करून त्यांना अधिकार मिळवून दिले. यावेळी रावणवाडी येथील मनसाराम वाढवे अध्यक्ष, कार्तिक सिडाम उपाध्यक्ष, रोशन वाढवे सचिव, रामदेव वरखडे, आकाश वरखडे, धनंजय उईके, प्रवीण उईके, विकी वकलवकार, शुभम उईके, मंथन उईके, रितिक मस्के, येटेवाडी येथील सुखदेव मडावी, संजय वरखडे, राजकुमार गोळंगे, रवींद्र गोळंगे, सुभाष संयाम, सत्यभामा वरखडे, संजय वरखडे, तर गोलेवाडी येथे सुभाष मडावी अध्यक्ष, सचिव विष्णू मडकाम सहसचिव, प्रमोद कोडापे सदस्य, अमरदीप मडावी, आसाराम मडावी, जितेंद्र मडावी, जयदेव भुरे, राजकुमार मेश्राम, संजय शेंडे आदी उपस्थित होते. यावेळी गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गोलेवाडी या ठिकाणी आदिवासींचे नेते जननायक बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज गोलेवाडी या गावात ज्यांनी जल, जंगल आणि जमीन या सर्वांचा अधिकार आदिवासी समाजाला मिळवून दिले, त्यांची जयंती आज गोलेवाडी गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्या महामानवाला आज आपण संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने त्यांना आपण वंदन करूया. अशा या बिरसा मुंडांना आज आपण नतमस्तक होऊया. बिरसा मुंडांचा, बिरसा मुंडांचा आज येटेवाही या ठिकाणी बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती मोठ्या उत्साहात साजरा साजरी करण्यात आली.
विजय असो.
ज्या महामानवांनी जल, जंगल आणि जमीन या बाबतीत आदिवासी समाजाला योग्य न्याय मिळवून दिला, त्यांचा अधिकार मिळवून दिला, त्यांचे आज जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण भंडारा तालुक्यातील येटेवाही या ठिकाणी आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. आज रावणवाडी या ठिकाणी बिरसा_मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज त्यांची जे आदिवासींच्या नेते आहेत, जल, जंगल आणि जमीन, ज्या महामानवानी आदिवासी समाजाला हक्क आणि अधिकार मिळवून दिले, त्यांची आज जयंती या रावणवाडीत नव्हे, भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्या बिरसा मुंडांना माझे नतमस्तक. आणि आज या रावणवाडीत सर्व आदिवासी समुदायाच्या वतीने आज जो बिरसा_मुंडा यांची जयंती जो उत्सव साजरा करण्यात येत आहे, त्या जयंती दिनानिमित्त आज सर्व रावणवाडी येथील जनतेला मी शुभेच्छा देतो. आणि त्यांनी आज या रावणवाडी या ठिकाणी सहभोजनाचा सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यांची या ठिकाणी मिरवणूक सुद्धा या ठिकाणी निघणार आहे. तर आजच्या या बिरसा_मुंडा यांच्या जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द इथेच संप समाप्त करतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.